मंगलमूर्ती गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठशेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लडफडते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून याजर निर्मळ वाही झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उंभ बल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाजी अवचेत हलहल सापडले, तेत्वा आसुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, आरती वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गेवनी, जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी, पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, सांगे विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, प्रेमे आनंद पूजन भावे वाय नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवदेवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर् बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
मोरया.